नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं एक कणकवली तालुक्यातील गो बिडवेवाडी आणि गोसावीवाडी अशी काहीतरी वाडी असा, त्या वाडीत असं एक कणकवली तालुका असा. आणि ही विहीर साफ करूची असा,
पस्तीस फूट.
पस्तीस फूट विहीर खोल असा आणि कॉन्क्रीटची विहीर असा. आणि आतमधलो आमका गाळ साफ करूचो आणि बाजूसून जरा झाडू वगैरे मारून देवची असा मालकांका. तर विहिरीत उतराचा म्हणजे तसा थोडाफार रिस्कीच काम असता, स्वतःची सुरक्षा घेऊन विहिरीत उतराचा असता. जर आपल्या श्वासोच्छ्वास घेऊक जर त्रास होत असात तर आपण वरती यायचा आणि घाबरायचा नाही, पण काय करायचं आमचं काम असा. तर आता उतारते मी खाली विहिरीत आणि गाळ बघूया किती असा तो, आणि थोडीशी झाडू मारून घेतो. तर बघूया आपला काम कसं होतं आता. अशी थोडीशी झाडू मारून घेतो आणि नंतर पायपान थोडंसं वर पाणी मारतो. म्हणजे शेवाळी लागलेली होती ती खरडवून घेतो आणि नंतर आतमधलं गाळ काढतलो. आता सगळ्या या शेवा शेवा शेवाळी आहे, शेवाळी आहे.
नंतर ती आत पडते, हातान घातला तरी.
अडचून मार, अडचून मार, मार झाडू. भोवताली पूर्णपणे झाडू मारलो आम्ही आणि थोडीशी काही धूळ वगैरे साठली असतात म्हणून आता असा पाणी मारून घेतो आणि पाणी कमी झाला का मग गाळ काढून घेतलो. अशा पद्धतीने जास्त काम असा. गरम नाही होता, वाट पाणी मारून घ्याऊया. धर धर धर, वाटा वाट बरा वाटला, मस्त फ्रेश झाल्यासारखा एकदम वाटला, एकदम फ्रेश. पाणी मारा, पाणी मारा. जवळजवळ पस्तीस फूट विहीर खोल असा आणि पाण्याची पातळी पूर्णपणे कमी झालेली असा. सध्या घे थोडासा आता पाणी आता आम्ही काढतो. घे वरती. होय होय होय, हळूहळू हळूहळू बाटली हळूहळू घे, कपाळ पडाल माझ्या. हा, जास्त पाणी भरता नाही. सध्या उन्हाळा अगदी कडक चालू झालेला होता, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाण्याची कमतरता झालेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी विहिरींचा पाणी कमी झालेला असा. आणि असो जो गाळ साठलेला असता तो काढतो आम्ही, जेणेकरून विहिरीत तो जे झरे असतात ना ते मोकळे होतील. तर गाळ काय जास्त या विहिरीत नाही थोडंसं गाळ असा तो आम्ही काढतो आणि सगळं गाळ काढूसाठी थांब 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 घे, थोडाफार पाणी आता काढूचा लागतं ना, त्याशिवाय जमाचा नाही, जास्त नाही, थोडासा पाणी असा काढतो आणि त्यानंतर मग आतमधला जो माती असा ना ती बाहेर काढू भैया. आणि पाण्याची मोटार असा ती व्यवस्थित ठेवू भैया. असा पाणी काय सगळा कमी होणार नाही, कारण जर इंजन असतं ना तर सगळा पाणी खेचीत नाही, थोडासा पाणी राहता. थोडासा आम्ही बाल्ट्यांवर काढलो पाणी आणि बरंचसं असो गाळ असा तो आता आम्ही ह्या बकेटच्या साह्याने काढून घेतलो. बस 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 पुरे. अशी बालडी ठेवतो, खाली नको वरती की
ती काय आता?
अशी ठेवतो आणि थोडंसं जो गाळ असा तो ह्या बालडीत टाकतलो अशा पद्धतीत. दगड वगैरे जास्त जास्त नाही. हा बाटली राहा दे.
बाटली का ती? तशीच बाटली का?
होय होय होय, थांब
परत ती.
घे. असल्या पद्धतीत सगळं गाळ वर काढतो आमका बकेटच्या साह्यान. बाटली जाऊन दे वर डायरेक्ट.
आता आपल्या बकेटामध्ये बाटली
येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे. हा पुरे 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 पुरे, खाली टेकवू नको, खाली टेकलं सगळा पाणी येतात. आता बहुतेक गाळ येलेलो असा माती झाली एवढे वाटत खाली
आणि आपल्या त्या बांधायला जाणार मान घालतात ती. ते कसं फक्त मातीच येता, पाणी परत जातं.
झालो, गाळ संपलो सगळं, काय नाही आता याच्यात. सगळं रेती आहे सगळी, रेती राहू दे, रेती चांगली.
हम्म. पाणी.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हळू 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 कपार पडत नाही ना. बहुतेक की ना आतमधला जो गाळ होतो तो संपूर्णपणे काढलो आणि आता इंजन जाग्यावर ठेवूया. उन्हाळो असो उन्हाळ ऊन कडक लागता आणि बऱ्याच ठिकाणी पाण्याची पातळी कमी झालेली असा. नदीची पण पातळी कमी झाली आणि विहिरींची तर काय बोलूच नको. पाण्याची तीव्र समस्या निर्माण झालेली असा उन्हाळ्यामुळे. या विहिरीत की ना अगदी चारही बाजून गोल बाजून बारीक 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 झरे असतात. पाणी पटापटा वाढत जातात आणि संपूर्णपणे आम्ही जी माती होती, गाळ होती ना, तो काढलो, त्याच्यामुळे झरे मोकळे झाले असत आणि पाण्याचा इंजन व्यवस्थित अगदी बांधून ठेवला होता. असा मालकाने जसा सांगले त्या पद्धतीत बांधून ठेवलं. दोरी लावलं नवीन आणि मी आता जातोय वरती, मालक बघूया काय म्हणतात ते. तरी ही असा एक कॉन्क्रीटची विहीर, सिमेंट कॉन्क्रीटची विहीर अशी वरसून आम्ही साफ केलं, म्हणजे शेवळ वगैरे होतो थोडंसं, तो झाडून साफ केलं. त्यानंतर थोडासा वर पाणी मारलं पायपान आणि त्याच्यानंतर थोडंसं आतमध्ये गाळ होतो तो काढलो. गाळ काय जास्त नाही होतो. कॉन्क्रीटच्या विहिरीचा पाण्याची चव जरा वेगळीच लागता आणि जांभ्या दगडाची जी विहीर असताना त्या पाण्याची चव वेगळी लागता. पण प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार विहिरी बांधतात. आता जास्तीत जास्त करून कॉन्क्रीटची विहिरी बांधतात, कारण कॉन्क्रीटची विहीर जवळजवळ लवकर बांधण होता. तर आता आम्ही विहीर साफ केलं आणि त्याच्यावर असा ह्या हिरव्या नेट बांधलो, जेणेकरून आतमध्ये कोण प्राणी पडू नये म्हणून आम्ही आता या ग्रीन नेट बांधलो. सगळा काम झालेला असा. पाणी बघूया कशा पद्धतीत येता आता. पाणी एकदम निवळ इला, कारण झऱ्यात तिका भरपूर असत, मस्तपैकी पाणी इलेला असा निवळ थंडगार.
नमस्कार, मी विनायक जाधव, कणकवली कलमठ गोसाईवाडी इथे माझं घर आहे. माझी आर सी सी विहीर आहे आणि या आर सी सी विहीर साफ करण्यासाठी मी लोकलला बऱ्याच लोकांना विचारणा केली, पण त्यानंतर महादेव घाडी राहणारा गोटणे यांच्याशी माझा संपर्क झाला. आज दुपारी माझी विहीर साफ करायला आलेत आणि विहीर आम्ही सर्वसाधारण दरवर्षी विहीर साफ करतो, का तर आतमध्ये कुठेतरी कचरा घाण वगैरे काय पडलेली असते, साफसफाई करून मग पाणी दर दरवर्षी मे महिन्याच्या अखेरला साफ करतो. आज त्याने सांगितल्याप्रमाणे ते लगेच आलेत, साफ करून दिली. अत्यंत म्हणजे बत्तीस फूट साधारण विहीर खोल आहे आणि त्यातलं त्याने संपूर्ण गाळ आतमध्ये सगळं माती वगैरे काढून विहीर अत्यंत स्वच्छ करून दिलेलं आहे. आणि विहिरीवरती शेडनेट बांधलेलं नव्हतं, ते पण त्याने आपल्या कल्पकतेने बांधून दिलेले आहे. आणि पाण्याची टाकी पण माझी बरेच वर्ष साफ केलेली नव्हती, ती पण त्याने अगदी कल्पकतेने व्यवस्थित साफ करून दिली.
त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. अशी माणसं शक्यतो कमीच मिळतात की ती अगदी हरहुन्नरी अशी आहेत आणि अत्यंत ग्रामीण भागातून येऊन त्याने आपलं कला जोपासली आहे. कारण विहिरीत उतरणं म्हणजे सर्वसामान्य लोकांचं काम नाही. मोठमोठे झाडं तोडणे, काढणं, हे त्यांचे मी व्हिडिओ वगैरे बघतो आणि मला त्याचं खूपच आवडलं आणि काम पण ते अगदी तत्परतेने करतात, हे विशेष आहे. त्यांनी जी म मजुरी ठरवली मानधनाची, ती त्यांना मी आता देत आहे.
हम्म.
भविष्यात त्यांनी काम चांगलं करावं, जोखमीचं काम आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना नकेबाजी होऊ नये अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ठीक आहे, धन्यवाद. असेच आशीर्वाद आमचे चांगले राहाने.
Okay okay okay.
धन्यवाद.
धन्यवाद.